कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर मतदारसंघाचे आमदार पी.एन.पाटील यांचं वयाच्या 71व्या वर्षी 23 मे 2024ला निधन झालं. पी.एन.पाटील यांच्या व्यक्तिमत्वाचा विशेष असा की ते हयातभर काँग्रेस पक्षाचे निष्ठावान नेते म्हणून वावरले. त्याचबरोबर ते कार्यकर्त्यांचा आधारवड म्हणून सगळीकडे प्रसिद्ध होते. कोल्हापूर जिल्हा आणि राज्यामध्ये सहकार, राजकारण आणि शेतीच्या क्षेत्रावरती आपल्या विधायक कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणारे पी.एन.पाटील हे सतत कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये असायचे आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये आणि जिल्हाभर कार्यकर्त्यांची एक मजबूत फळी आणि कार्यकर्त्यांचं मोहोळ निर्माण केलेलं होतं. आमदार पी.एन.पाटील यांचं मूळ नाव पांडुरंग निवृत्ती पाटील, पण ते कोल्हापूर जिल्हा आणि राज्यामध्ये पी.एन. याच नावानं प्रसिद्ध होते. त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये अनेक पदं भूषवली. म्हणजे ते प्रदेश काँग्रेसचे दीर्घकाळ उपाध्यक्ष होते. त्यांचं मूळ गाव जे आहे ते करवीर तालुक्यामध्ये सडोली खालसा हे त्यांचं गाव. काँग्रेस पक्षामध्ये निष्ठेनं काम करताना ते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून, कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून 18 वर्ष त्यांनी काम केलं. ते प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीसही होते. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सलग 35 वर्ष ते संचालक होते आणि 1991ला ज्यावेळेला ते बँकेचे अध्यक्ष झाले तेव्हा सलग 5 वर्ष कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. त्याचबरोबर आमदार माधवराव महाडिक यांच्याबरोबर गोकुळ दूध संघाचं नेतृत्व त्यांनी केलं. भोगावती सहकारी साखर कारखान्याचे ते 5 वर्ष अध्यक्ष होते. निवडणुकांच्या राजकारणामध्ये 1995पासून त्यांनी विधानसभेच्या 6 वेळेला निवडणूक लढवली, पण त्यापैकी 2004 आणि 2019ला ते पूर्वी एकदा सांगरुळ आणि नाव बदललेल्या करवीर मतदारसंघातून 2 वेळा निवडून आले. निवडणुकीमधला जय असो किंवा पराजय असो, पण पी.एन. यांच्या बाबतीमध्ये महत्त्वाचं वैशिष्ट्य असं की त्यांच्याबरोबर कायम निष्ठावान कार्यकर्त्यांची मजबूत अशा प्रकारची फळी होती. त्यांच्या विचारविश्वाच्या आणि सार्वजनिक जीवनातल्या वावरण्याच्या केंद्रस्थानी हा सातत्यानं सामान्य शेतकरी होता. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर पी.एन.पाटील ज्यावेळेला कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष होते त्यावेळेला त्यांनी शेतकऱ्यांना 7% व्याजदरानं पीक कर्ज द्यायला सुरुवात केली. अर्थात अशा प्रकारचा एवढ्या कमी व्याजदरानं पीक कर्ज देणारी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक ही जी आहे ही त्यावेळेला देशातली पहिली बँक ठरली. आणि म्हणून मग पुढे पंतप्रधान झालेले आणि तत्कालीन अर्थमंत्री मनमोहन सिंग यांनी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या या कामाचं पत्र लिहून विशेष कौतुक केलेलं होतं. त्याचप्रमाणे सूक्ष्म कर्ज वितरणाला त्यांनी सुरुवात केली. म्हणजे सहकारी संस्थांच्या बाबतीमध्ये वावरताना तालुका संघ असेल, सूतगिरणी असेल, बँक असेल, त्यांच्या ते स्थापना करत राहिले. आणि खास करून काँग्रेस पक्ष आणि माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्यावरती त्यांची अविचल अशा प्रकारची निष्ठा होती. म्हणजे राजीव गांधींच्या मृत्यूनंतर त्यांनी राजीव गांधी सद्भावना दौड सुरू केली. दरवर्षी राजीव गांधींच्या जयंतीनिमित्त कोल्हापूर ते दिंड नेरली या मार्गावरती ही सद्भावना दौड आणि त्याला जोडून शेतकरी मेळावा हे उपक्रम सलग 30 वर्ष सुरू होते. त्याचबरोबर राजीव गांधींच्यावरची निष्ठा व्यक्त करण्यासाठी राष्ट्रीय पातळीवरती काम करणाऱ्या व्यक्तीला 1 लाख रुपयांचा राजीव गांधी राष्ट्रीय पुरस्कार त्यांनी सुरू केला. म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेसवरची अविचल निष्ठा हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य होतं. आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष असताना त्यांनी घेतलेले अनेक निर्णय जे आहेत ते सामान्य माणसाला उभं करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न दर्शवणारे असे होते. राज्य पातळीवरती तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख, पृथ्वीराज चव्हाण, त्यानंतर सांगलीचं वसंतदादा घराणं यांच्याशी त्यांचे निकटचे संबंध होते. मी आत्ता उल्लेख केल्याप्रमाणे राजीव गांधींच्यावरती त्यांची एवढी अविचल निष्ठा होती की त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि करवीर तालुक्यामध्ये दिंड नेरली हे जे त्यांचं आजोळ आहे त्या आजोळमध्ये माळावरती राजीवजी सूतगिरणी सुरू केली. आणि आपण बघतो की राज्यभर अनेक सूतगिरण्या तोट्यात चालू असताना देखील ही सूतगिरणी चांगली चालू आहे. म्हणजे या दिंडनेरलीच्या माळावर उभारलेल्या राजीवजी सूतगिरणीनं अनेकांना रोजगार दिला आणि इथं निर्माण होणारं सूत जे आहे त्यापैकी 52% सुताची निर्यात होते. तालुका संघामध्ये त्यांनी निवृत्ती तालुका संघ स्थापन केला. ते कोल्हापूर जिल्ह्यातले माजी मंत्री आणि सांगोल परिसराचं नेतृत्व करणारे श्रीपतराव बोंद्रे दादा यांचे जावई होते. त्यामुळे त्यांनी श्रीपतराव दादा सहकारी बँक सुरू केली. कोल्हापूर शहरामध्ये श्रीपतराव दादा बोंद्रे किंवा राजीवजी गांधी यांचा पुतळा उभारण्यामध्ये ते आघाडीवरती होते आणि वैयक्तिक शेती आणि उद्योगामध्ये देखील त्यांचं काम खूप चांगलं होतं. म्हणजे अर्थमुव्हिंग क्षेत्रामध्ये त्यांचा देशभर दबदबा होता. ह्या अर्थमुव्हिंगची जी मशिनरी आहे ती मशिनरी ते स्वतः चालवायचे, पण ते स्वतः दुरुस्त देखील करायचे. म्हणजे या उद्योगामध्ये सातत्यानं राहिल्यामुळे पी.एन. पाटील यांचं जे गाव आहे सडोली खालसा, त्याला बुलडोझरचं गाव अशी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि राज्यभर प्रसिद्धी मिळाली. शिक्षण क्षेत्रामध्ये भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ किंवा न्यू इंग्लिश स्कूल अशा शिक्षण संस्थांशी त्यांचा संबंध होता. करवीर तालुका खरेदी विक्री संघाचं त्यांनी पुनरुज्जीवन केलं आणि आत्ता उल्लेख केल्याप्रमाणे राजीवजी गांधी यांचा पुतळा त्यांनी उभा केला. त्यांचे हे काम पाहून त्यांना राज्यपातळीवरती राज्य वीज मंडळाचे संचालक म्हणून काम करण्याची संधी मिळाली. काँग्रेसमध्ये जिल्हाध्यक्ष, काँग्रेसमध्ये प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस, काँग्रेसमध्ये उपाध्यक्ष असे अनेक पदं त्यांनी भूषवली. अनेक वेळेला खास करून विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना PN यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश होईल अशी वारंवार चर्चा व्हायची, पण त्या आमदारकीच्या टर्ममध्ये ही गोष्ट काही झाली नाही आणि त्याबद्दल त्यांच्या कार्यकर्त्यांना नेहमी खंत वाटते. शेतकरी हिताचे निर्णय घेताना बँकेचे अध्यक्ष म्हणून, भोगावती कारखान्याचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी तसे निर्णय घेतले, तसंच शेतकऱ्यांच्या हितासाठी प्रसंगी रस्त्यावरती उतरून आंदोलनं करण्याचं अनेक आंदोलनं त्यांनी केली. म्हणजे उदाहरणार्थ वीज दरवाढीसाठी त्यांनी विरोधी मोर्चे काढले आणि आपण बघतो की बऱ्याच वेळा शासन थकीत कर्जासाठी वेगवेगळ्या योजना आखतं, पण पी.एन. पाटील यांनी असा आग्रह धरला विधानसभेमध्ये की नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील अनुदान मिळालं पाहिजे आणि त्या त्यांच्या अभ्यासू मांडणीनंतर महाराष्ट्र शासनाला नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अनुदान द्यायचा निर्णय हा घ्यावा लागला. त्यांनी आपल्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये धामणी प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले. म्हणजे पी.एन. पाटील हे अशा प्रकारचं सर्वस्पर्शी नेतृत्व होतं की ते कार्यकर्त्यांना कायम उपलब्ध असायचे आणि सार्वजनिक जीवनात वावरताना राजकारण आणि समाजकारणाची सांगड घालण्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न केला. तेव्हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सहकार असेल, राजकारण असेल, समाजकारण असेल, या सर्व क्षेत्रामध्ये पी.एन. पाटील हे हयातभर कार्यकर्त्यांचा आधारवड म्हणून वावरले. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे निष्ठावान म्हणून वावरले. त्यांच्या पश्चात जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, राजेश पाटील, त्यांची मुलगी टीना आणि बहीण दमयंती मोहिते या पी.एन.पाटील यांचा जो वैचारिक आणि समाजकारणातला वारसा आहे तो भविष्यकाळामध्ये जपत राहतील यात शंका नाही. तेव्हा कार्यकर्त्यांचं मोह निर्माण करणारे, कार्यकर्त्यांचा आधारवड असणारे, काँग्रेस पक्षाचे निष्ठावान आणि कोल्हापूरच नव्हे तर राज्यभरामध्ये सहकार राजकारण आणि समाजकारणाच्या क्षेत्रामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वाची PN मुद्रा उठवणारे ज्येष्ठ नेते पी.एन.पाटील यांना आमच्या चॅनेलच्या वतीनं आदरांजली.